हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. सध्या मकर संक्रांतीचे हळदी कुंकू सगळीकडे जोरो शोरोसे चालले, म्हणून हा संक्रांतीच्या हळदी कुंकासाठीचा साडीचा लुक. ही सेमी पैठणी म्हणजे थोडक्यात आर्ट सिल्क प्रकारातली साडी आहे, जी मिशोवरनं घेतलेली आहे मी, जेव्हा मिशो अगदी नवीन होतं तेव्हाचं. याला ना मुनिया बॉर्डर आहे. मुळात ही साडी आहे ब्लॅक, जेट ब्लॅक कलरची, त्याला सिल्व्हर कलरची बॉर्डर आहे, त्यामुळे ह्याच्यावरती ऑक्सिडाईज दागिने चालतात. तर ही मुनिया बॉर्डर आहे. साडीला पदर ॲज सच काही नाही आहे, फक्त असा एक सिंपल पदर आहे ज्याच्यावर थोड्याशा बुट्ट्या आहेत. तर अशी ही सहावार साडी आहे आणि त्याचं ब्लाऊजचं डिझाईन बघा, त्याला ड्रॉप दिलेला आहे आणि त्याला मागे रेड कलरचे असे डिझाईन केलेलं आहे बॉल्सचं आणि सिम्पल ब्लाऊज आहे 3/4 ह्याचं सिल्व्हर कलरचं, तसंच सिम्पल हे असलेलं. हे गळ्यातलं आहे, त्याला मॅचिंग क्रिस्टलचे काळ्या मण्यांचं हे आहे, त्याला हा एक थोडासा कलर ॲड झालेला आहे. गळ्यात ऑक्सिडाईज ठुशी आहे, हे पण ऑक्सिडाईज आहे, याचेच मॅचिंग हे कानातले आहेत आणि ह्या त्याच्या मॅचिंग बांगड्या, म्हणजे माझ्या मनूने मला दिलेल्या ऑक्सिडाईज बांगड्या आहेत ह्या पुण्याच्या तुळशीबागेच्या. तर आजचा विषय हा तमाम सगळ्या महिलांचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे, तो म्हणजे चला तर मग स्टे ट्यून, सुरू करूयात व्हिडिओला. तर मंडळी, आजचा जो विषय आहे ना तो महिलांच्या अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे, तो म्हणजे भिशी पार्टी किंवा Kitty party. तर आपण पहिल्यांदा जाणून घेऊयात की ही भिशी पार्टी किंवा Kitty party म्हणजे काय. भिशी किंवा किटी, महिलांसाठी किटी. तर किटी जी असतं ना, तर ती महिलांनी काही एक ठराविक बायका, म्हणजे एक विशिष्ट समूह, ग्रुप, 10-20 नंबरवाल्या अशा बायका एकत्र येणं आणि त्यांनी महिन्याला काही ठराविक रक्कम वेगळी काढणं आणि ती एक जी रक्कम तयार होते, ती जी बचत तयार होते ती एका स्त्रीला देणं, म्हणजे थोडक्यात त्या ग्रुपमधल्या एकेका ह्याच्या मागे म्हणता येईल ना की ह्याच्या साखळीनुसार एकदा एकीला द्यायची, मग दुसरीला द्यायची, अशा चिठ्ठ्या काढून आणि ती रक्कम त्या व्यक्तीला देणं, त्या मुलीला बाईला देणं, ही म्हणजे Kitty party. आणि भिसीची सुरुवात किंवा किटी पार्टीची सुरुवात भारतामध्ये केव्हा झाली, तर मुळात युरोपमध्ये किंवा कुठेही ह्या बायका एकत्र येणं आणि त्या बायकांचं एक थोडक्यात एंटरटेन करणं असा एक प्रकार होता. पण भारताला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तर स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये ज्या मिडल क्लास बायका होत्या त्यांना बचतीचं महत्त्व वाटायला लागलं. आणि मग बचत ही एकदम अशी कशी करायची, तशी बायकांना बचतीची सवय असतेच. बायका कधी कुठल्या तरी डब्यामध्ये, साखरेच्या डब्यात, गुळाच्या डब्यात, शेंगदाण्याच्या, तांदळाच्या डब्यामध्ये पैसे असे साठवून ठेवतात. मागे जेव्हा नोटबंदी झाली तेव्हा बायकांचे असे वेगवेगळ्या डब्यांमध्ये साठवलेले जे पैसे होते त्याचा सगळ्या पुरुष वर्गाला अंदाज आलाच. तर अशीच छोटी छोटी बचत करणं आणि मग एक मोठी एक रकमी अमाऊंट तयार करणं ह्याला भिसी म्हणतात किंवा किटी म्हणतात. तर बायका कसं असतं माहिती आहे का, की एकदम एखादी वस्तू किंवा एखादे हे घ्यायचं असेल तर तेवढे पैसे नसतात आणि मग अशा वेळेला थोडे थोडे बचत केली तर तशीही बचत म्हणजे पैसे जरी साठवले तरी पैशांना पाय फुटतात आणि मग ते पैसे खर्च होऊन जातात. त्यामुळे मग बायकांनी ही अशी शक्कल लढवली. 1950च्या आसपास पहिल्यांदा Kitty party सुरू झाल्या, ज्या तो गोल्डन एरा म्हटला जातो ना भारताचा, तर त्या आसपास किटी पार्टीज ह्या सुरू झाल्या, भिसी पार्टी ह्या सुरू झाल्या नॉर्थ इंडियामध्ये, म्हणजे थोडक्यात वरच्या भागामध्ये दिल्ली वगैरे हा जो वरचा सगळा पट्टा आहे, जो हायफाय सोशलाईट असा सगळा जो पॉलिटिकल कॉन्सन्ट्रेशन असणारा असा जो पट्टा आहे, ह्या भागामध्ये बायकांमध्ये ही जागरूकता आली की आपल्या हातामध्ये काही पैसे खेळणं गरजेचं आहे, तर आपल्याला ते पैसे आपल्या स्वतःसाठी किंवा कुटुंबासाठी वापरता येतील. तर म्हणून मग बायकांनी ही Kitty party सुरू केली किंवा ह्या किटी सुरू केल्या. तर याच्यामध्ये असं असतं की असा एक 10, 12, 20 जणींचा असा एक ग्रुप असतो, मग तो सोसायटीतला असो, कॉलनीचा असो, तर असा जो ग्रुप असतो तर त्याच्यामध्ये एक ठराविक रक्कम महिन्याला 1000 रुपये किंवा 5000 रुपये अशी किंवा 10,000 रुपये, आता लाखा लाखाच्या पण भिशी असतात, तर अशी जमा केली जाते. आणि मग त्या किटी पार्टीमध्ये चिठ्ठ्या ठेवल्या जातात आणि मग पहिल्या ह्याच्यामध्ये जिची किट्टी असेल, जिची चिठ्ठी लागेल तर तिच्याकडे नेक्स्ट टाईमची Kitty party असते. तर अशा पद्धतीने आणि ज्यांच्या ज्यांचे आत्तापर्यंत नंबर येऊन गेलेले आहेत तर त्यांचं नाव त्या चिठ्ठ्यांमधनं बाद होत जातं. तर ही ठराविक रक्कम जेव्हा एकत्र येते तेव्हा मग त्यातनं बायका कधी स्वतःसाठी वॉशिंग मशीन घेतात, कधीतरी एखादा स्वतःचा दागिना करतात की जो एकदम करणं शक्य नसतं आणि मग तो मैत्रिणींच्या सहकार्याने असा मस्त तो दागिना तयार होतो किंवा एखादी घरातली वॉशिंग मशीन, मायक्रोवेव्ह टाईपची एखादी वस्तू होते बायकांची, जी की एकदम घेणं शक्य नसतं. आणि ते हे सगळे जे पैसे असतात तर हे बिनव्याजी असतात. त्यामुळे जर तुम्ही बाहेर एखादी वस्तू घ्यायला गेलात त्याच्यावरती जेव्हा तुम्ही कर्ज काढतात तर ते त्याला व्याज लागतं आणि ह्याला व्याज लागत नाही. म्हणून मग ही किट्टी पार्टीची आयडिया, बायकांमध्ये किट्टीची आयडिया अतिशय फेमस झाली आणि अशा पद्धतीने भारतामध्ये ठिकठिकाणी बायकांमध्ये ह्या किटी पार्टी सुरू झाल्या. यामुळे बायकांमध्ये बचतीचं एक महत्त्व पटायला लागलं, बायकांना बचतीबद्दलची, सेव्हिंगबद्दलची जागरूकता आली आणि आर्थिक साक्षरता आली. त्यामुळे काय झालं की बायकांना हे लक्षात आलं की आपण जर असे पैसे जमा केले तर अशा पद्धतीने मैत्रिणींचे प्रत्येकीचंच काही ना काही काम असतं आणि करणं असतं आणि ते होऊ शकतं आणि मग बायकांमधली एकी वाढली. हा आहे किटी पार्टीचा ओरिजिनल प्रकार की किटी पार्टी म्हणजे काय, त्यालाच मराठीमध्ये भिसी असं म्हणतात. मग या किटी पार्टीमध्ये मग बायकांनी तो एक गेट टुगेदरचाच कार्यक्रम झाला ना, त्यामुळे मग वेगवेगळे गेम्स सुरू झाले, मग खाण्यापिण्याची रेलचेल सुरू झाली, मग वेगवेगळ्या प्रकारच्या भिशी सुरू झाल्या, पुस्तक भिशी, फळझाडांची, फुलझाडांची भिशी, अशा वेगवेगळ्या ज्यांचे ज्यांचे जसे इंटरेस्ट आहेत तर ते नुसतंच पैशासंबंधित नाही तर तुम्हाला जर काही वस्तूंचे इंटरेस्ट असतील तर तशा पद्धतीच्या भिशी सुरू झाल्या. तर अशा पद्धतीने ही किटी पार्टीची आयडिया सगळीकडे फोफावली. तर ह्या ज्या किटी पार्टीज असतात ना, तर ह्या जनरली हाऊसवाईफ ज्या असतात तर त्यांना मुळातच इन्कम सोर्स जो असतो तो नवऱ्याच्या थ्रू असतो आणि म्हणून मग नवऱ्याच्याकडचे जे पैसे असतात त्यातनं बायका जी बचत करतात तर त्यातनं त्या किट्टीज किंवा त्या भिसीज ह्या साकार होतात. तर बायकांना ही आर्थिक साक्षरता झाली आणि मग हे सगळं किट्टीचं महत्त्व बायकांना जेव्हा पटायला लागलं, भिशीचं महत्त्व पटायला लागलं, तेव्हा बायका छान छान किटी पार्टीज करायला लागल्या आणि त्यांच्यामध्ये एक मोकळेपणा आला. मग कोणाला फिरण्याची आवड असते, मग त्याच्यासाठी मग पैसे जमा केले जातात आणि मग बायका सगळी ग्रुपच्या ग्रुप फिरायला जातो. म्हणजे मग त्याच्यासाठी एक ठराविक रक्कम, असं महिन्याचं म्हटलं तर पैशांना मी म्हटले ना पाय फुटतात, तर मग ते फिरणं होत नाही. आणि मग समान इंटरेस्ट असणाऱ्या बायका जेव्हा एकत्र येतात तेव्हा अशा नवनवीन कल्पना लढवतात आणि अशा वेगवेगळ्या किटी पार्टीज होतात. तर ह्याच्यामध्ये काय होतं माहिती का, मला सांगायचा उद्देश असा होता की ह्या ज्या किटी पार्टीज असतात ना, तर ह्याच्यामध्ये हळदी कुंकू पण होतात, पण बायकांच्यामध्ये मुळातच बाई जी असते ना, तर त्यांच्यामध्ये थोडंसं एक असं असतं, बाईचा स्वभाव हा चंचल असतो. तर मला एक थोडंसं मैत्रिणींना असं सांगायचं आहे की ह्याच्यामध्ये ना एक ग्रुपिझम वाढतं बरं का, आणि मग एखादीला कोणाला तरी त्याच्यामधनं एक्सक्लूड केलं जातं, तिला त्याच्यातनं वगळण्यात येतं आणि मग त्या बाईला जी इन्सिक्युरिटी येते त्याचं काय, मुळातच भिशीची कल्पना जी आहे ना ती सगळ्या बायकांनी एकत्र यावं, पैसे जमा करावे, बचत करावी आणि सगळ्यांनी एखाद्या गोष्टीचा आनंद एकत्रपणे लुटावा, हा एक प्रकार आहे किंवा हा त्याच्या मागचा उद्देश आहे.
पण मूळ उद्देश जेव्हा बायका विसरून जातात आणि त्या जेव्हा किटीज करतात तेव्हा एकमेकींना हेवेदावे करणं, एकमेकींच्यावरती कुरघोड्या करणं, एकमेकींच्याबद्दल वाईट बोलणं, तेव्हा सांगा बरं तो भिशीचा उद्देश किंवा त्या किटी पार्टीचा उद्देश सफल होतो का? मला तर नाही वाटत. असं कोणाला एक्सक्लूड करणं, एखादीच्याबद्दल एकीला वाळीत टाकणं, सायलेंट ट्रीटमेंट देणं असं बायका करतात आणि हे मी अनुभवलेलं आहे, म्हणून हे अनुभवाचे बोल आहेत म्हणून सांगते. <laughs> तर असं सगळं किटी पार्टीचं हे असतं. मग त्याच्यासाठी थीम ठरवल्या जातात. मग कोणी निळी थीम ठरवतो. मी माझ्याकडे जी किटी पार्टी केली होती तर त्याचं 1 जानेवारीला आम्ही केलेली होती आणि आम्ही ब्लू थीम ठेवलेली होती, कारण आम्ही ज्या मुलीचं वाढदिवसाचं सेलिब्रेशन, आम्ही सेलिब्रेशन पण करायचो त्या महिन्यामध्ये जिचा वाढदिवस असेल तर तिचं नाव होतं निलिमा आणि म्हणून आम्ही सगळी ब्लू कलरची थीम ठेवलेली होती. तर अशा वेगवेगळ्या शक्कल लढवल्या जातात, गेम असतात, हाऊसीचे गेम होतात, मग त्याच्यामध्ये काहीतरी गिफ्ट दिले जातात. पण कसं असतं की किटीचा उद्देश जो आहे तो बायकांनी बचत करणं आणि एकत्र येणं हा मूळ बाजूला राहतो. मग त्याच्यासाठी खूप डेकोरेशन करतात बायका, आउट ऑफ the way जाऊन असे खर्च करतात. तर ते सुद्धा तेवढे म्हणजे त्याला आळा घातला पाहिजे. मूळ उद्देश बायकांनी विसरायला नको. म्हणजे डेकोरेशन करणं ठीक आहे, पण किती करायचं, त्याच्यामध्ये किती हे करायचं, तर बायकांच्यासाठी ते भावनाला जोडणारा असा हा सगळा प्रकार असतो. तर किटी ही तुमच्याकडे झाली आहे का? तुम्हाला किटी किंवा भिशीबद्दल माहिती आहे का? भिशी पार्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं? आणि तुम्हाला असा अनुभव आहे का एकटं पाडण्याचा जो मी आत्ता सांगितला? तर तसं असेल तर कॉमेंट करून मला नक्की सांगा. तुमच्या किटीजच्या आयडियाज काय आहेत ते पण कॉमेंट करून सांगा, मला ऐकायला आवडेल. सो सगळ्यांना <laughs> हे असं याला म्हणतात सरांगे, म्हणजे थोडक्यात लव्ह you all.